जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चा चा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोबा तालुक्यातील बाबानगर अंकुशविहीर येथील अंगणवाडी मदतनीस शांतीबाई तडवी यात महिलेचा सहा महिने पगार काढल्यावरून विधानसभेत सत्ताधारी आमदारांचा विधानसभेच्या सभागृहात गदारोळ महिला बाल विकास विभागाच्या मंत्र्यांना सत्ताधारीच घेरल्याने आमदार आमशा पाडवीसह आमदार सुरेश धस यांनी सभागृह दणाणून सोडले होते नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोबा तालुक्यातील बाबा नगर अंकुशविहीर येथील अंगणवाडी मदतनीसच्या नावावर सहा महिने पगार काढणाऱ्या अंगणवाडी सुपरवायझर सह सीडीपीओ तसेच यंत्रणेतील जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करत गंभीर स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी विधानसभेत आमदार रामाशा पाडवी यांनी मांडल्यानंतर महिला बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे या प्रश्नाचे उत्तर देत असतानाच आमदार रामाशा पाडवींसह सुरेश धस यांनी धारेवर धरत सभागृह दणाडून सोडले होते तर म्यत अंगणवाडी मदतनीसचा सहा महिन्याच्या पगार खाणाऱ्या व काढणाऱ्या अंगणवाडी सुपरवायझरसह सह सीडीपीओ वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांची चौकशी होईपर्यंत निलंबन करण्याची मागणी सभागृहात करण्यात आली सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार अध्यक्ष मोदय नंदुरबार जिल्हा इथे एकोणीसशे शहाण्णव पासून मदतनीस काम करत होती त्याच्यानंतर अचानक दोन हजार सहा मध्ये तिच्या जागावर दुसरी बाईला पगार देत होते या माझे अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाना विनंती आहे का जे ऑलरेडी नोकरीवर पन्नास रुपये रोजाने जे महिला काम करत असताना जेव्हा तिच्या पगारवाढ झाले आणि ते तेव्हा त्याच्या नावाने दुसरी बाई काम करत असताना शासनाच्या निदर्शन नाही आला का पण ते जे संताबाई आहे ते मेली नंतर सहा महिने पर्यंत ती बायच्या नावाने पागार दिली गेली मेली नंतर ही पगार दिली गेली त्याच्या मुलाने माझ्याकडे येऊन तक्रार केली का दादा म्हणे माझी आई जिवंत असताना आम्हाला पगार तर नाही दिली पण माझी आई मेली नंतर सुद्धा माझी आईच्या नावाने पागार दिली गेली आहे तिथली स्थानिक अंगणवाडीने सुद्धा सुपरवायझरला आणि सीडीपीला ला, ला सांगितलं होतं तरी त्याच्या नावाने जे पगार काढून देणारे जे सीडीपीओ व सुपरवायझर असेल त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात याला पाहिजे हे माझे अध्यक्ष महोदय पेसिफिक विषय आहे दुसरं जेव्हा मी एक आमदार कलेक्टर व सीओ कडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो आहे कसे महिला हे मेली आहे आणि त्याच्या नावाने दुसरी मेहला पगार घेत आहे तरी दोन महिने झाले तोपर्यंत ना सीओने ना कलेक्टरने त्याच्यावर लक्ष दिलं कारण डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये सुद्धा तो विषय झाला तरी त्याच्यावर कोणती चौकशी केली नाही जेव्हा मी एक मीडियावर स्टेटमेंट दिला की मी कलेक्टर आणि च्या विरोध मध्ये मी आंदोलन करणार तेव्हा दोन महिन्यानंतर जे बाय त्याच्यावर ते मेलेलीच्या नावाने पागार खात होती त्या बायला सस्पेंड केलं तर माझे फिक मागणी आहे अध्यक्ष महोदय त्या डिपार्टमेंट मध्ये जे सीडीपीओ आणि सुपरवायझर जे पागार देतात त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि कलेक्टर सीओ एक आमदार तक्रार केली नंतर दोन महिने पर्यंत त्याच्यावर लक्ष देत नाही असेल तर असं कलेक्टर सुद्धा कारवाई करण्यात यावे अशी माझी पेसिफिक मागणी आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य महोदयांनी जी या ठिकाणी शासनाचं आणि विभागाचं लक्ष वेधून घेण्याच्या दृष्टिकोनातून ही लक्षवेधी मांडलेली आहे संबंधित जी मदतनीस आहे मयत शांता जयंतीलाल तडवी यांची एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पन्नास रुपये मानधनावर नियुक्ती ही तत्कालीन प्रशासनाच्या किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती तदनंतर नियमित अंगणवाडी केंद्रामध्ये दोन हजार सहा मध्ये अंगणवाडीमध्ये अंगणवाडी मदतनीस म्हणून सातशे चाळीस मानधन नियुक्ती ही करण्यात आलेली होती संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे यांच्या जाऊबाई श्रीमती सुमित्रा रोहिदास तडवी या बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या जागी कामकाज करत होत्या खर तर अंगणवाडीची इमारत नसताना अंगणवाडी ही शांती जयंतीलाल तडवी यांच्याच घरात ती अंगणवाडी भरत होती आणि त्यांचीच जाऊबाई ही त्यांच्या नावाने खोटी कागदपत्र त्या ठिकाणी तयार करून तिथं कामकाज करत होत्या आधार कार्ड इतर जी काही शासकीय कागदपत्र असतात त्याच्यामध्ये सुद्धा सुमित्रा रोहिदास तडवी या आहेत त्यांनी बनावट कागदपत्रे करून पोषण आहार वाटप असेल आणि इतर ज्या अंगणवाडीच्या बाबी आहेत ह्या त्यांच्या माध्यमातून ते काम होत होतं शांता जयंतीलाल तडवी यांची अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले आणि शांता जयंतीलाल तडवी यांच्या ऐवजी काम करत असल्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे सन्मान्य आमदार महोदयांनी ज्या वेळेला त्या संदर्भातली तक्रार ही संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये केली त्यावेळेला लगेचच चोवीस फेब्रुवारी चोवीस दोन दोन हजार पंचवीस मध्ये या संदर्भातली समिती ही सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या यांना सूचना देऊन त्या ठिकाणी स्थापन केली या समितीचा अहवाल हा कागदपत्र्यांची तपासणी करून ही साधारणपणे चोवीस तीन दोन हजार पंचवीस मध्ये त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि वीस मे रोजी या संदर्भातला एफ आय आर सुद्धा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे खर तर आमदार महोदयांनी या ठिकाणी नमूद केल्याप्रमाणे ज्या कैलासवासीय शांती जयंतीलाल तडवी आहेत यांच्या सुपुत्रांनीच आमदार महोदयांकडे त्या संदर्भातली तक्रार केली पण त्यांच्याच नातेवाईक सुमित्रा रोहिदास तडवी ह्या त्याच घरातल्या ह्या बनावट कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून इतके वर्ष काम करत होत्या खऱ्या अर्थानं आम्ही सुपरवायझरकडनं सुद्धा त्या संदर्भातली ज्या वेळेला चौकशी केली त्यावेळेला स्थानिक गावातले लोकप्रतिनिधी किंवा तिथल्या अंगणवाडी सेविका किंवा इतर गाव या संबंधित घरातल्या नातेवाईकांनी सुद्धा कधीही वीस पंचवीस वर्षांमध्ये त्या संदर्भातला उल्लेख केला नाही पण ज्या वेळेला दुर्दैवी निधन शांती तडवी यांचं झालं त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार ही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी आमदार महोदयांकडे केली आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी आता या ठिकाणी सभागृहामध्ये दिलेली आहे पण तरी सुद्धा सन्मान्य आमदार महोदयांनी निवेदनाद्वारे जी काही तक्रार त्या ठिकाणी केली होती त्यानुसार वीस मे रोजी एफ आय आर त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या संबंधामध्ये कडक कारवाई ही त्या ठिकाणी निश्चितपणाने अध्यक्ष मोदे केली जाईल सन्मान्य सुरेश सुरेश दस बोला अध्यक्ष मोदे कडक कारवाई कोणावर करणार माझ्या पेशे पर्सन आहेत सीडीपीओ हो, आणि सुपरवायझर वर कारवाई कर करा त्याने कसं काय मेल्यानंतर पगार दिले माझ्या त्यांच्यावर कारवाई करून त्यांना सस्पेंड करून फौदारी गुन्हा दाखल करा एक आमदार तक्रार करतो ना तर दोन महिने कसं काय लागतो अध्यक्ष मोदय त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर फौदारी गुन्हा दाखल करण्यात यावे सुपरवायजरवर मी आपल्या अनुमतीने पुन्हा एकदा सन्मान्य सदस्य मोदयाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये या संदर्भातलं पत्र त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी दिलं आणि चोवीस फेब्रुवारी म्हणजे दोन तीन दिवसाच्या आतच त्या संदर्भातली समिती ही, ही त्या ठिकाणी सादर केली प्रकरण हे एकोणीसशे शहाण्णवचं आहे ज्या वेळेला अंगणवाडी ही त्या संबंधित कुटुंबाच्या घरामध्येच भरत होती आणि जी संबंधित व्यक्ती आहे ज्या संदर्भातली तक्रार आहे शांती तडवी ह्या आता मयत झालेल्या आहेत त्यांच्या नावाने त्यांचीच जाऊबाई सुमित्रा तडवी एकाच घरात राहत असणारी त्या ठिकाणी काम करत होत्या चुकीचे कागदपत्र त्या ठिकाणी देऊन आणि पंचवीस तीस वर्षांनंतर ही बाब निधन झाल्यानंतर सन्मान्य लोकप्रतिनिधी आमदार मोहोदयांच्या निदर्शनास त्यांच्या सुपुत्रांनी म्हणजे शांतीला शांतीदेवी तडवी यांच्या सुपुत्राने त्या ठिकाणी निदर्शनास आणलेली आहे आम्ही सुपरवायझरची सुद्धा चौकशी ही त्या संदर्भामध्ये केलेली आहे सुपरवायझरनी त्यांच्या जो काही त्यांचा जबाब घेण्यात आला त्याच्यामध्ये अशा संदर्भातली कुठलीही बाब ही, ही गावामध्ये त्यांच्या निदर्शनास आलेली नव्हती अशा पद्धतीचा त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा दिलेला आहे पण तरीही आमदार महोदयांनी त्या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे आमदार महोदयांनी त्यामध्ये सूचित केल्याप्रमाणे सी असतील सुपरवायझर असतील तिथल्या कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका असतील यांच्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल आणि मी मगाशीच माहिती दिल्याप्रमाणे वीस 20... सन्मान्य अध्यक्ष हो महोदय मला पुन्हा एकदा सभागृहातल्या सदस्यांच्या निदर्शनास आणून द्यायचंय कि या बाबीमध्ये एकाच कुटुंबातल्या शांती तडवी या उत्तर उत्तर देतात अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून हो सन्मान्य सदस्य महोदयांच्या निदर्शनास आणायचे की आम्ही मे मे रोजी रोजी आम्ही या संदर्भातला एफ आय आर दाखल केलेला असून सी डी पी ओ यांना सुद्धा आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही एफ आय आर मध्ये त्यांच्या विरुद्ध सुद्धा दाखल केलेला आहे त्याच्यामुळे जी काही कारवाई आहे ती त्या संदर्भातली कडक ही केली जाईल सन्मान्य सुरेश अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आमशा पाडवी साहेबांनी या ठिकाणी लक्षात आणून दिलेली अध्यक्ष महोदय आता महिला व बाल कल्याण मंत्री आता उत्तर देत आहेत की आम्ही डी पी ओ आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्या एफ आय आर मध्ये घेतलेला आहे मग माननीय मे फेब्रुवारी महिन्यामध्ये विधानसभा सदस्य यांनी तक्रार केलेली आहे त्याच्यावरती एफ आय आर मे महिन्यामध्ये होतो अध्यक्ष महोदय प्रश्न विचारल्याच्या नंतर कधी आमदारांनी प्रश्न विचारलेला आहे त्याच्यानंतर सुद्धा या तारखेपर्यंत त्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्यानंतर डेप्युटी सीओ महिला व बाल कल्याण सी डी पी ओ आणि तिथल्या ज्या सुपरवायझर या कसल्याही प्रकारची कारवाई जर त्या ठिकाणी करत नसतील अध्यक्ष महोदय माझं मत आहे आमच्या पाडवी साहेबांच्या सन्माननीय सदस्यांच्या मताशी मी सहमत आहे याच्यामध्ये दे डेप्टी सीओ महिला महिला बाल कल्याण सी डी पी ओ आणि तिथल्या ज्या कोणी सुपरवायझर असतील हे सर्वच्या सर्व निलंबित या ठिकाणी केले पाहिजेत तरच मधला न्याय त्या ठिकाणी मिळेल